नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आहे गौरीपूजन. गौरीपूजनाच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. मी इथे गौरांना काष्टे नेसवले आहेत, पाहू शकता तुम्ही. त्याचबरोबर इथं सवासणी जेवणाचा कार्यक्रम पण चालू आहे आणि इथं थोडीशी मी तयारी दाखवते कशी केलेली आहे, नंतर डिटेल्समध्ये मी दाखवणारच आहे. इथं दोन सुवासनी गौरांच्या ज्या आहेत त्या मी इथं जेवायला घालते आहे. ह्या दोन्ही आत्या आहेत, म्हणजे मिस्टरांच्या आत्या आहेत दोन्ही पण, त्या सुवासनी म्हणून जेवायला आलेल्या आहेत इथे.
Lighting lighting.
तर पाहू शकता मी ते दारासमोर अशी छान अशी रांगोळी साधी सिंपल अशी काढलेली आहे. आणि हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे, जेव्हा लेडीज हळदी कुंकाला येतात त्यावेळेसचा. आणि हे तुळशी पुढं पण असं दाखवलं, म्हणजे तिथं पण मी रांगोळी काढलेली. हे आपले गौरी येतानाचे जे आगमनाचे जे पाऊल आहेत ते, हे झेंडूचे तोरण लावलेले आहेत मी घरात. जे आपले बायका येतात हळदी कुंकाला त्यांच्यासाठी देण्यासाठी पान सुपारी असं. आज गावातले जे काही लेडीज आहेत त्या हळदी कुंकासाठी येतात इथे. तर तुम्ही पाहू शकता मी घरामध्ये किती छान डेकोरेशन केलेलं आहे. मी म्हणजे माझ्या मुलांनी आणि मिस्टरांनी पण ह्याच्यात खूप मोठा सहभाग घेतलेला आहे. मी स्वयंपाक वगैरे सगळं करेपर्यंत बाकीची ही सगळी तयारी त्यांनी दोघांनी केलेली आहे. घरातली लायटिंग म्हणा किंवा फुलांच्या माळा वगैरे लावण्याचं सगळं क्रेडिट दोघांना जातं. आणि हे सगळं मांडामांडी जी केलेली आहे ते मुलांनी केलेले आहे. आणि हे जे मेन काढलेलं आहे, जो जातं आहे त्याला डिझाईन केलेली आहे ती मी केलेली आहे. आणि गौऱ्यांचं जेवण झाल्यानंतर त्याच्यावर माशा वगैरे पडू नये म्हणून त्याच्यामुळं पेपर झाकून ठेवलेला आहे. तर घरामध्ये असे छान प्रकारे फुलांच्या पूर्ण असं घ फुलांनी डेकोरेट केलेलं आहे, पाहू शकता. त्याच्यामुळे इतकी शोभा आलेली आहे घराला आणि दिसायला पण खूप सुंदर दिसत होतं हे. हे दिवे लावायचं तुम्ही पाहू शकता, ते मीशोवरून घेतलेलं आहे मी. आणि पूर्ण डिझाईन पण मी कशी काढली आहे मी क्लोजमध्ये दाखवते तुम्हाला. म्हणजे असं घाणं वगैरे बांगड्या वगैरे असतात तिथं जातं डेकोरेट केलं जातं, तशा पद्धतीने मी इथं केलेलं आहे. आणि गौरांची काष्टे नेसवण्याची पद्धत मला काही दाखवता आली नाही मी कशी नेसवले, कारण की मी पण पहिल्यांदाच नेसवत होते, त्याच्यामुळं मला काय तो व्हिडिओ डिटेल्समध्ये घेता आला नाही. नेक्स्ट टाईम नक्की व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न करेन. आत्ता पाहू शकता की तुम्ही गौरांची काष्टे पण किती छान दिसतात आणि साड्यांमुळे तर कलरमुळे तर आणखी खुले आहेत त्या.
आणि प्रत्येक फराळाचा पदार्थ पण मला करणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळं फराळाचं जे काही साहित्य आहे ते पण सगळं रेडीमेड आणलेलं आहे. गौराईंच्या दिवशी मी खूप प्रयत्न केला की दिवसभराचं जे काही रुटीन आहे, जे काही मी तयारी करते आहे आणि साड्या कशा नेसवते आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करण्याचा, पण मला अजिबातच जमलेलं नाही आहे. कारण की कामामुळे एकटी असल्यामुळे लोडही तेवढाच पडतो आणि वेळही पटापटा जातो की ते जेणेकरून असं होत नाही. आणि त्याच्यात आम्ही तिघांची मतं वेगळी, ह्यांचं की जास्त असं कॅमेरासमोर येणं नसतं आणि मग दाखवणं वगैरे मग पॉसिबल नव्हतं या सगळ्या गोष्टी. तर जेवढं मला शूट करता आलं, दाखवता आलं ते या व्हिडिओच्या मार्फ मार्फत मी तुम्हाला दाखवते आहे. आणि आमच्याकडं गौऱ्यांचं स्टँड पण होतं, ते स्टँडमुळे गौऱ्या पूर्ण सिलिंगला वरती पी ओ पीला ग टेकत होत्या, उंच होत होत्या. त्याच्यामुळे आम्ही गेल्या वर्षीपासून आमच्या दोघांच्या निर्णयानुसार की गौऱ्या आम्ही पाटावरती उभा करतो. पाट म्हणजे चौरंग आहे त्याच्यावर उभा करतो. आणि हे फुलांचं पण आत्ता ह्या वर्षीच नवीन घेतलेलं आहे पूर्ण घरामध्ये लावण्यासाठी. आम्हाला दीडशे रुपयाला एक डझन का काहीतरी पडलं, दोनशे रुपयाला एक डझन असे पडलेले आहेत ते सगळे. आणि जे कमान लावलेली आहे ती पण पुण्यातूनच रविवार पेठेमधून घेतलेली आहे. व्हिडिओ जे काही मी मला शूट करता आला तो एवढाच होता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच आणखी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.